मंडळी नमस्कार. मी आता आलेलो आहे आपल्या मनवेलपाडा येथील कोकण महोत्सवामध्ये. तर तिथे तुम्हाला पाठीमागे दिसत हा पाठचा पूर्णपणे गेट आणि माझ्याबरोबर आता आहे आपला आर्यन, माझा 2 नंबर मुलगा आहे, आता माझ्याबरोबर आलेला आहे. तर चला आपण गेटमध्ये जाऊया, या ठिकाणी काय काय आहे ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो मी. चला या माझ्याबरोबर. गेटमध्ये एंट्री केल्या केल्या लहान मुलांसाठी असलं स्लायडिंगचं आहे, लहान मुलांना खूप मजा वाटते त्याच्यावरती, असा हा प्रकार आहे. हे बघा छोटंसं बोटिंग चालू आहे लहान मुलांसाठी, तुम्हाला दिसत असेल हे बोटिंग लहान मुलांसाठी आहे. हे आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत भाऊ, आपलं नाव कसं आणि तर त्यांचा पण आपण व्हिडिओ फोटो काढलेला आहे. माझ्या बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल की छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत, त्याच्यामध्ये काही काही प्रोडक्ट ठेवले, विकायला ठेवलेले आहेत. तर तुम्हाला मी जवळून दाखवायचा प्रयत्न करतो.
10-10 रुपये, 10-10 रुपये, 10-10 रुपये अगरबत्ती घ्या काका.
दिसत तुम्हाला अगरबत्त्या तिथे आहेत.
10 रुपये अगरबत्ती, 10 रुपये अगरबत्ती.
या मित्रांनो आपण हळूहळू जायचा प्रयत्न करू. इकडे काय काय ठेवलेलं आहे बघू कसं काय ते. या साईडला बघा की फुगे जे फोडले असतात ना बंदुकीने, तो प्रकार आहे. या साईडला ते लहान मुलांसाठी काही खेळणी किंवा असा प्रकार आहे. असे जे झोपाळे असतात ते यात्रेचे एक म्हणजे वेगळं एक दृश्य असतं, त्याच्यामध्ये लहान मुलांना खेळायला खूप मजा वाटते. आणि तुम्हाला आणखीन दाखवतो याच्या पुढे एक असाच एक प्रकार आहे आणखीन, म्हणजे जसं गेटवरती आपण जर पाहिलं बोटिंग, तसंच हा सेम प्रकार आहे बोटिंगचा. चला आणि पुढे पुढे जाऊन बघू काय काय आहे ते. हे बघा लहान मुलांसाठी अशा प्रकारे गाडी आहे आणि लहान मुलं बसलेत, थोडंसं एन्जॉय करतात. चला मंडळी आपण थोडं आतमध्ये जाऊया, खाण्याच्या भागामध्ये काय काय प्रकार आहे थोडासा बघूया या.
आणि बॅक साईडला वडापाव किंवा खाण्याचे खूप असे पदार्थ आहेत. आणि आपल्या प्रत्येक मेळ्यामध्ये असणारे लोणच्याचं दुकान खूप ठिकाणी असतं. लोणच्याचं दुकान खूप ठिकाणी बघायला मिळतं, लोणच्याचे प्रकार. मंडळी, तुम्हाला दिसत असेल हे पाटकर बंधूंचं मसाल्याचं म्हणजे घरगुती सगळे प्रकार सगळे आहेत त्यांच्याकडे. यांचे तुम्हाला मी कार्डचा फोटो तुम्हाला दाखवतो, तुम्हाला देतो, याच्यावर त्याचा नंबर असेल. तुम्हाला काही प्रोडक्ट तुम्हाला जर मागवायचे असतील तुम्ही नक्की मागवू शकता.
आणि तुमच्या युट्यूबचं नाव सांगा, म्हणजे आम्हाला टाकलात का आम्हाला
kokankar Santosh, kokankar Santosh, kokankar Santosh.
काय ते
आपलं भाऊ नाव कसं?
माझं प्रसाद पाटकर.
प्रसाद पाटकर. ठीक आहे, धन्यवाद. बघा, दिसत असेल तुम्हाला काय काय वस्तू घेण्यासाठी गर्दी आहे. छोट्या मोठ्या प्रोडक्ट्स असतात घरगुती म्हणजे जे काही कोकणी प्रोडक्ट्स असतात ते घेण्यासाठी अशी लोकांची गर्दी असते. या साईडला बघा टॅटूचं पण एक शॉप आहे. जर कोणा टॅटू काढायचं असतील तरी काढून मिळते. म्हणजे भरपूरशी शॉप आहेत वेगवेगळ्या प्रकारची इकडे. इकडे एक कोळी बांधवांचं एक छोटंसं एक महिला मंडळ आणि छोटंसं एक म्हणजे आपले नॉनव्हेजचे माशांचे प्रकार असतात ते आहेत. हे बघा, कोणाला जर मच्छी जर खायची असेल तर मच्छी पण इथे मिळेल. आणि आपल्या बाजूलाच वडापाव, म्हणजे आपलं मुंबईचं स्पेशल वडापाव एक हे आहे, ते वडापाव पण तुम्हाला खायला मिळू शकतं. या पुढे पुढे. तर मंडळी, अशा प्रकारे मनवेलपाड्यामधील जो आपला कोकण महोत्सव भरला होता त्याचे काही दृश्य तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केला. ते तुम्हाला कळेल की कशा प्रकारे ते दुकानं आहेत, काय काय वस्तू तुम्हाला ते मिळू शकतील. तर त्यासाठी हा माझा तुम्हाला छोटासा प्रयत्न होता दाखवायसाठी. पण ज्याप्रमाणे जिथे जशी गर्दी हवी होती तशी गर्दी मला दिसली नाही. पण ठीक आहे, लोक येत्या जातात आहेत, काही खाण्याचे प्रकार आहेत, लहान मुलांना खेळण्यासाठी पण खूपशा गोष्टी अशा आहेत की तिथे मुलं खेळू शकतात. आपले काय पण कसे जुने म्हणजे काही लोक होते ते आपल्याला भेटले, काही सबस्क्रायबर भेटले, काही लोकांना आवडलं, त्यांनी हाय बाय पण केलं. तर म्हणजे आपला उत्तम प्रतिसाद आपल्याला मिळाला. तर अशा प्रकारे हे आपला जो मनवेलपाड्याचा कोकण महोत्सव होता तो अशा प्रकारे आहे. कोकण महोत्सव खूप दिवस चालणार आहे. ज्यांना कोणा जर इथे यायचं असेल, इथे दृश्य बघायला किंवा इथे एक वेगळं पण बघायसाठी यायचं असेल तर इथे नक्की तुम्ही येऊ शकता. मित्रांनो, आता आम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर अशा प्रकारे हा छोटासा प्रयत्न तुम्हाला होता, हा मनवेलपाडामधील जो छोटासा व कोकण महोत्सव होता ते दाखवण्याचा प्रयत्न केला. तर माझ्या जर तुम्ही चॅनलवर नवीन जर तुम्ही असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.